नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत तुळशीची पूजा करण्याचे महत्त्वाचे नियम, त्याचबरोबर तुळशीला कोणती वस्तू बांधल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात, त्याचबरोबर कोणत्या तीन स्त्रियांनी तुळशीची पूजा करू नये, तुळशीची पूजा करताना कोणता मंत्र म्हणावा, त्याचबरोबर तुळशीसमोर दिवा लावल्यामुळे काय होते याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, तुळशीची पूजा करताना काही नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण या नियमांचे पालन झाल्यास माता लक्ष्मी आपलं घर धनधान्याने भरून टाकते. तर या उलट तुळशीच्या पूजेचे नियम पाळले नाहीत तर आपणास अनेक अडचणीला, अनेक समस्याला सामोरे जावे लागू शकते. तर मंडळी, तुळशीच्या खाली ही एक वस्तू बांधल्याने लक्ष्मी स्वरूप तुळशी आपल्यावर अत्यंत प्रसन्न होते. घरात तुळशी असणे घरातील प्रत्येक सदस्यासाठी खूप लाभदायक मानले जाते. तुळशीचे वैज्ञानिक आणि धार्मिक दोन्ही फायदे आहेत. पुराणानुसार तुळशीमध्ये लक्ष्मी निवास करते. आपण आपल्या घरात तुळशी योग्य जागी व योग्य पद्धतीने पूजा केल्यास नक्कीच आपणास फायदा होतो, नक्कीच आपणास लाभ होतो. तर मंडळी, घरामध्ये तुळशी लावल्याचे अत्यंत फायदे आहेत, पण तुळशीची योग्य पद्धतीने पूजा केल्यास आपणास लाभ होतो. त्यामध्ये पहिला नियम, तुळशीच्या खाली ही एक वस्तू बांधली तर तुळशी आपल्यावर लवकरात लवकर प्रसन्न होते. या वस्तूशिवाय तुळशी अपूर्ण मानली जाते. ही वस्तू अर्पण केल्यास तुळशी परिपूर्ण मानले जाते. म्हणूनच शास्त्रात याला विशेष महत्त्व दिले गेले आहे. विष्णू पुराणानुसार तुळशी हे जगाचे पालनहार श्री विष्णूची पत्नी व जगतजननी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तुळशी श्रीहरीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून तर तुळशीला विष्णुप्रिया म्हटलं जातं. तर मंडळी, तुळशीच्या प्रत्येक पानातून अमृत बरसते, म्हणूनच विज्ञान सुद्धा तुळशीला अत्यंत गुणकारी मानत असते. ज्या ठिकाणी आपण तुळशी लावतो त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश ही त्रिमूर्ती वास करते. म्हणूनच तुळशीतील माती, तुळशीची मूळ, पानं, तुळशीच्या काड्या या सुद्धा पवित्र मानल्या जातात. जसे सूर्य उगवल्यावर रात्रीचा अंधकार नाहीसा होतो, तसेच तुळशीची पूजा केल्यामुळे सर्व पाप, कष्ट व दुःखाचा नाश होतो. ज्या घरात तुळशी नेहमी हिरवीगार राहते त्या घरात नेहमी सुख समाधान असते. भगवान विष्णू तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाही. जर आपण भगवान विष्णूला 56 भोग अर्पण करत असाल ते सुद्धा ते तुळशीच्या पानाशिवाय ग्रहण करत नाहीत. त्याचबरोबर साधं भोजन आपण मनोभावे तुळशी पत्रासहित विष्णू भगवान यांना किंवा बाळकृष्णाला अर्पण केलात तर ते आनंदाने ग्रहण करतात. आपण घरामध्ये तुळशी लावलेली असेल तर घरामध्ये सुख समृद्धीसाठी ते अत्यंत शुभ मानले जाते. तर मंडळी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून तुळशीला चुनरी अर्पण केली पाहिजे. तुळशी माता ही साक्षात लक्ष्मीचे रूप आहे, म्हणून तिला चुनरी जरूर अर्पण करावी. चुनरीशिवाय तुळशी ही अपूर्ण मानली जाते. तर मंडळी, जर अपूर्ण तुळशीची आपण पूजा करत असाल तर संपूर्ण फळ आपणास मिळणार नाही. यामुळे तुळशीला परिपूर्ण करण्यासाठी चुनरी जरूर अर्पण केली पाहिजे. तर मंडळी, बरेच लोक घरातील तुळशीची रोज पूजा करतात, तुळशीसमोर दिवा सुद्धा लावतात, पण चुनरी अर्पण करत नाहीत. यामुळे तुळशीची पूजा केल्याचे पूर्ण फळ आपणास मिळत नाही. तुळशी ही वनस्पती नसून जगतजननी माता लक्ष्मी आहे, ती आपली आई आहे. यामुळे तुळशीला चुनरी जरूर अर्पण करावी. तर मंडळी, तुळशीला एक कवडी पिवळ्या कपड्यात किंवा लाल कपड्यात बांधून तुळशीच्या मुळाशी बांधायची आहे. यामुळे आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुळशीला कवडी अर्पण करण्याचे कारण म्हणजे कवडी ही माता लक्ष्मीची बहीण आहे व माता लक्ष्मीला ती अत्यंत प्रिय सुद्धा आहे. ती मातेला खूप जवळची आहे. यामुळे पिवळ्या कपड्यात किंवा लाल कपड्यात आपण तुळशीला कवडी बांधू शकता. त्याचबरोबर आपण मौली धाग्यात सुद्धा तुळशीला कवडी बांधू शकता. यामुळे सुद्धा आपणास अत्यंत शुभफळ प्राप्त होते. असं केल्यामुळे घरात सुख समृद्धी व शांती कायम टिकून राहते. या उपायाचा फायदा आपणास काहीच दिवसात दिसून येईल. तुळशीला कवडी बांधण्यासाठी शुभवार हा शुक्रवार आहे. तर मंडळी, सनातन धर्मामध्ये तुळशीचे खूप अधिक महत्त्व आहे. तुळशीची पूजा प्रथम भगवान विष्णूंनी केली होती. श्रीहरी म्हणतात, ज्याप्रमाणे देवी लक्ष्मीमुळे वैकुंठाला ऐश्वर प्राप्त आहे, त्याप्रमाणेच तुळशीमुळेही वैकुंठाला सुख ऐश्वर प्राप्त आहे. पृथ्वीवर ज्या घरात तुळशी असेल त्या घरात कधीही वाईट शक्ती राहणार नाही, त्या घरात लक्ष्मी निवास करेल. यामुळे तुळशी घरात असणे आवश्यक आहे. तुळशीसमोर दिवा लावल्यामुळे मनुष्याचे संपूर्ण दोष आणि पाप नष्ट होतात. जी स्त्री सकाळी किंवा सायंकाळी तुळशीसमोर दिवा लावते ती सौभाग्यशाली बनते. तिला सौभाग्य तर प्राप्त होईलच, पण घरातील लोकांची प्रगती व उन्नती सुद्धा होते. पूर्वजन्माचे पाप सुद्धा नष्ट होतात. तुळशीची पूजा करताना किंवा दिवा लावताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, कोणता मंत्र म्हटल्यामुळे आपणास लाभ होतो. मंत्र असा आहे: ओम तुलसी देव्याचे विद्मही विष्णू पत्नीचे धीमही तन्नो वृंदा प्रचोदयात. श्रीहरी म्हणतात, हजारो वेळा श्रीहरीला पंचामृताने स्नान घालण्यामुळे श्रीहरी विष्णू प्रसन्न होत नाहीत, तर फक्त तुळशीसमोर दिवा लावल्याने श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. शास्त्रानुसार 10,000 गोदान केल्याचे पुण्य फक्त तुळशीसमोर दिवा लावल्यामुळे आपणास मिळू शकते. म्हणून रोज सकाळी किंवा सायंकाळी आपण तुळशीसमोर दिवा अवश्य लावला पाहिजे. तुळशीसमोर कपडे वाळत घालू नये, कारण यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो. 2. तुळशीसमोर थांबून कधीही अपशब्द किंवा शिवीगाळ करू नये, यामुळे तुळशी माता रुष्ट होते व घरातून कायमची निघून जाते. तुळशीच्या समोर चप्पल बूट ठेवलेले असेल तर घरातून माता लक्ष्मी निघून जाते व घरात गरिबी येते. तुळशीसमोर झाडू ठेवू नये. तुळशी वृंदावनाला झाडून काढतेवेळी झाडू लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तुळशीच्या समोर थुंकल्याने घराची अधोगती निश्चित होते. तुळशीसमोर आपण दिवा लावतो, पण दिवा विझल्यानंतर तुळशीसमोर ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. तुळशीच्या आजूबाजूची जागा ही स्वच्छ ठेवावी, यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तुळशीमध्ये कधीही शिवलिंग व गणपती चुकूनही ठेवू नका, यामुळे दोष लागतो. तुळशीच्या वृंदावनात किंवा कुंडीत इतर कोणतेही झाड येणार नाही याची काळजी घ्यावी, कारण ते आपल्या घरासाठी खूप अशुभ मानले जाते. तुळशीमध्ये फक्त तुळशीच असावी. तुळशी वृंदावनात किंवा कुंडीमध्ये फक्त तुळशीच असावी, इतर कोणतेही रोप नसावे. तुळशीची पानं सुकल्यास कचऱ्यात कधीही टाकू नका. सुकलेली पानं त्याच मातीत पुरावी. रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये किंवा पानंसुद्धा तोडू नये, यामुळे घराला दोष लागतो. इतर दिवशी तुळशीला जल अर्पण करावे व सायंकाळी दिवा लावावा, यामुळे घरातील दोष नष्ट होतात. रविवारी तुळशीला जल अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी ह्या नाराज होतात. पण रविवारी तुळशीसमोर आपण दिवा लावू शकतो, पण तुळशीला स्पर्श न करता. काही स्त्रिया आंघोळ झाली की लगेचच केस मोकळे ठेवून तसेच तुळशीला जल अर्पण करतात. अशी चूक कृपया करू नका, यामुळे आपल्या घराला दोष लागतो. तुळशीची पूजा केल्याचा आपणास कोणताही फायदा मिळत नाही. स्त्रियांनी नेहमी केस बांधूनच कपाळी कुंकू लावूनच तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीमधील माती वरचेवर बदलावी, यामुळे तुळशी हिरवीगार व डोलदार होते. तुळशीसाठी वापरली जाणारी माती ही अस्वच्छ ठिकाणाची नसावी, यामुळे दोष लागतो. तर मंडळी, तुळशीविषयीची ही माहिती आपणास कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.